समर्थ टूर्स आयोजित पिकनिक कम दर्शन यात्रा असा धमाकेदार वन डे मी एन्जॉय केला. ठाण्यावरून पहाटे साडेपाचच्या बसने आम्ही निघालो वाई साताऱ्याला. या आहेत वनिताताई. यांनी वन डेचे परफेक्ट नियोजन केले होते. त्यांना प्रथमच भेटते असं कुणालाच वाटत नव्हतं. खूप आपुलकीने ग्रुपमधील सर्वांना एकरूप करून घेतलं. पहिले महाडला वरद विनायकाचं आम्ही दर्शन घेतलं आणि मग बसमध्येच रुचकर पोहे, उपमा याचा नाश्ता करून टी ब्रेक नंतर पुन्हा गप्पा, गाणी आणि कल्ला झाला. ये सर्वांनी खूपच एन्जॉय केलं. <laughs> असा झिंगालाला डान्स सर्वांनीच एन्जॉय केला. डान्स झाल्यानंतर गप्पा करत करत वाई कधी क्रॉस झाला आणि साताऱ्यातील मांढरगडावर आम्ही कधी पोहोचलो कळलंच नाही. मग इथल्या लज्जतदार पुरणपोळी, कटाची आमटी असा सुग्रास जेवणावरती आम्ही सर्वांनी ताव मारला. गावच्या जेवणाची लज्जत औरच. मग मांढरदेवी काळूबाईच्या दर्शनाला आम्ही सर्व एकत्र निघालो. सुंदर दर्शन झाले. संध्याकाळी चहा घेत सर्वजणी पटापट बसमध्ये बसल्या आणि जराशा दमलेल्या मैत्रिणींना पाहून वनिता ताईंनी आपल्या जादूच्या पिटाऱ्यातून रिटर्न गिफ्ट वाटायला सुरुवात केली. पर्स पाहून माहेरची साडी मिळाल्यासारखा आनंद सर्वांच्या चेहऱ्यावर दिसत होता. संध्याकाळी वाईच्या प्रसिद्ध अशा ढोला गणपतीचं आम्ही दर्शन घेतलं. वाटेतच जेवून पुन्हा परतीच्या प्रवासाला निघालो. तर मग येतात ना तुम्ही पुढच्या प्लॅनमध्ये असा उन्हाळ दिवस एन्जॉय करायला? दिलेल्या संपर्क क्रमांकावर कॉल करा. चला मग समर्थ टूर सोबत वनिता ताईंसोबत आपण धमाल करूयात.